रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काय बदल झाले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, सध्या कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणामध्ये पडलेले आहेत आणि याचमुळे नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट लासलगावचे सभापती त्यांनी श्रीमती निर्मला सीतारमन माननीय वित्तमंत्री भारत सरकार यांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि या पत्रामध्ये त्यांनी सध्याची जी काही कांदा भावाची परिस्थिती आहे याबाबत त्यांनी या पत्रामध्ये त्यांना माहिती कळवलेली आहे आणि काही महत्त्वाचे मुद्दे त्यांनी यामध्ये मांडलेले आहेत. तर त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे या पत्रामध्ये तेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहूयात कालचा कांद्याचा निर्यात रिपोर्ट. मित्रांनो, काल गोजडांगा बॉर्डर येथून 38 गाड्यांचे एक्सपोर्ट झालेले आहे, तर मेहंदीपूर बॉर्डर येथून 35 गाड्यांचे एक्सपोर्ट झालेली आहे. हिली बॉर्डर येथून 20 गाड्यांचे एक्सपोर्ट काल झालेली आहे. अशा तिन्ही ठिकाणाहून मिळून टोटल 93 गाड्यांचे एक्सपोर्ट काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. मित्रांनो, काल भारतीय कांद्याला 38 रुपयापासून 47 रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघालेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये काल कांद्याच्या भावामध्ये किलो मागे 1 रुपयांची सुधारणा काल बाजारभावामध्ये बॉर्डरवर झालेली आहे. तर मित्रांनो, पाहूयात लासलगावचे सभापती यांनी श्रीमती निर्मला सीतारामनजी यांना लिहिलेलं पत्र. माननीय मॅडम, नाशिक जिल्ह्यासह राज्यात यंदा कांदा लागवडीत लक्षणीय वाढ झाली आहे. तसेच महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश या राज्यात कांद्याची आवक सुमारे 30 ते 40% वाढल्याने बाजारभावामध्ये घसरण दिसून येत आहे. या व्यतिरिक्त पाकिस्तानमधून दुबई आणि आखाती देशामध्ये भारतापेक्षा कमी दरात कांद्याची निर्यात केली जात आहे, ज्यामुळे या देशातील भारतीय कांद्याच्या मागणीत मोठी घट या देशामध्ये झालेली आहे. या परिस्थितीमुळे येथील शेतकऱ्यावर गंभीर आर्थिक संकट निर्माण होत आहे. गुरुवारी 12 डिसेंबर 2024 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगावच्या मुख्य बाजार संकुलात नवीन लाल कांद्याला सरासरी भाव 3600 रुपये प्रति क्विंटल होता. अवघ्या 2 दिवसात शनिवारी सरासरी भाव 2700 रुपये प्रति क्विंटलपर्यंत घसरला. याचा अर्थ अवघ्या 2 दिवसात 1000 रुपये प्रति क्विंटल मागे मोठी घसरण क्विंटल मागे 1000ची झालेली आहे. भविष्यात कांद्याची आवक अधिक होण्याची शक्यता पाहता सरासरी भाव आणखी घसरण्याची शक्यता आहे. अशी स्थिती राहिल्यास येथील शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागणार आहे. या गंभीर परिस्थितीत येथील शेतकऱ्याचे नुकसान टाळण्यासाठी कांदा निर्यातीवर लादलेले 20% शुल्क तात्काळ कमी करणे किंवा ते पूर्णपणे रद्द करणे आवश्यक आहे. हे पाऊल आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत भारतीय कांद्याची स्पर्धात्मकता वाढवेल आणि देशांतर्गत बाजारभाव स्थिर करेल. आपणास विनंती आहे की या प्रश्नावर त्वरित सकारात्मक निर्णय घेऊन येथील शेतकऱ्यांना मदत करावी, यांना दिलासा द्यावा. मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची मागणी लासलगावच्या सभापतींनी श्रीमती निर्मला सीतारामन यांच्याकडे केली आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर आपलं नेमकं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की ते टाकायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.